वादग्रस्त प्रशिक्षणार्थी I A S अधिकारी पूजा खेडकर यांनी बनावट दिव्यांग प्रमाणपत्र सादर करून सरकारी नोकरी मिळवल्याचे समोर आल्यानंतर खळबळ उडाली. आता एम पी एस सीसह तलाठी भरती, वन विभाग, आरोग्य विभाग, शिक्षक अभियोग्यता अशा अनेक परीक्षांमध्ये खोटी दिव्यांग प्रमाणपत्र सादर करून नोकरी मिळवल्याचा दावा स्टुडंट राईट असोसिएशनने केला आहे. तब्बल तीनशे एकोणसाठ संशयित संशयित अपंगांनी बोगस प्रमाणपत्र बोगस अपंग प्रमाणपत्रावर नोकरी मिळवली असून या संघटनेने त्याची यादीच दिव्यांग कल्याण विभागाच्या आयुक्तांना सादर केली आहे. दिव्यांग घटकासाठी शासनाने आरक्षण निश्चित केले आहे. या आरक्षणातून इतरांपेक्षा खूप कमी गुण मिळूनही सरकारी नोकरी मिळते. मात्र या आरक्षणाचा फायदा घेण्यासाठी अनेक उमेदवारांकडून खोटी प्रमाणपत्रे काढली जात आहे. त्यामुळे दहा वर्षात दिव्यांग प्रवर्गातून अ, ब आणि क या श्रेणीतून निवड झालेल्या उमेदवारांची फेरवैद्यकीय तपासणी करावी, अशी मागणी संघटनेने मुख्यमंत्र्यांसह महाराष्ट्र लोकसेवा आयोगाचे सचिव आणि दिव्यांग आणि दिव्यांग कल्याण विभागाकडे केली आहे. स्टुडंट राईट असोसिएशनने एकोणीस जुलै ते तीन ऑगस्ट या कालावधीत दिव्यांग कल्याण मंत्रालयाचे अध्यक्ष बच्चू कडू यांच्या मार्गदर्शनाखाली बोगस दिव्यांग प्रमाणपत्र शोध अभियान राबविले. संशयित म्हणून पुढे आलेल्या उमेदवारांची वैद्यकीय तपासणी करावी व जे बोगस असतील त्यांच्यावर कडक कारवाई करून त्यांना सेवेतून बडतर्फ करावे, अशी मागणी असोसिएशनतर्फे करण्यात आलेली आहे. राज्यातील खऱ्या दिव्यांगांना मुख्य प्रवाहात आणण्यासाठी हक्काचे आरक्षण यावर गदा येणार नाही याची काळजी आयोगाने घेणे आवश्यक आहे. लवकरात लवकर चौकशी करून दोषींना शिक्षा करावी, अशी मागणी स्टुडंट राईट असोसिएशनने केलेली आहे. दरम्यान या मागणीमुळे बोगस प्रमाणपत्रावर शासकीय नोकऱ्यामध्ये नोकरी लाटणाऱ्या बोगस दिव्यांगांचे धाबे दणाणले असून आता सरकार संघटनेच्या या भूमिकेवर काय निर्णय घेते आणि बच्चू कडू ॲक्शन मोडमध्ये आले तर या दिव्यांगांचं काही खरं नाही, अशी चर्चा सध्या सुरू आहे.